सुरुवातीला काँग्रेस, त्यानंतर आरपीआय, त्यानंतर भाजपा व आता राष्ट्रवादी काँग्रेस असे सत्तांतर पाहिलेला पूर्वीचा कर्जत व आताचा कर्जत-जामखेड मतदारसंघ राज्यात प्रसिद्ध आहे. गेल्या 5-7 वर्षात शरद पवार गटाचे युवा नेते आमदार रोहित पवार व विद्यमान सभापती तसेच भाजपचे नेते प्राध्यापक राम शिंदे यांच्यातील टोकाच्या वादामुळे हा मतदारसंघ कायम चर्चेत असतो. परंतु हा वाद अलीकडचा असला तरी हा मतदारसंघात पूर्वी सलग 5 पंचवार्षिक आरक्षित राहिला आहे. कर्जत-जामखेड मतदारसंघाचे राजकारण कसे बदलले? 1962 ते 2024 पर्यंत या मतदारसंघाचे आमदार कोण होते? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 1962 साली या मतदारसंघात काँग्रेसचे एकनाथ उर्फ आबासाहेब निंबाळकर हे विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात प्रमुख प्रतिस्पर्धी उमेदवार होत्या अपक्ष हिराबाई प्रभाकर भापकर. या निवडणुकीत निंबाळकर यांना 21,381 मते मिळाली होती, तर भापकर यांना 9,230 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1967 साली काँग्रेसने पुन्हा आबासाहेब निंबाळकर यांच्यावर विश्वास दाखवला. या निवडणुकीत BJS पक्षाकडून राजाराम मुरलीधर झरेकर हे निवडणूक रिंगणात उतरले होते. या निवडणुकीत विद्यमान आमदार आबासाहेब निंबाळकर यांनी 27,142 मते मिळवत विजय मिळवला होता. राजाराम झरेकर यांना 8,519 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1972 साली काँग्रेसने रावसाहेब निंबाळकर यांना तिकीट दिले. या निवडणुकीतही BJS पक्षाने दुसऱ्यांदा राजाराम मुरलीधर झरेकर यांना तिकीट दिले. रावसाहेब निंबाळकर यांनी 35,146 मते मिळवत पहिल्यांदाच आमदार होण्याचा मान मिळवला. राजाराम झरेकर यांना 8,502 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1978 साली कर्जत मतदारसंघ SC साठी आरक्षित झाला. त्यावेळी RPIने बाजीराव दशरथ कांबळे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. JNP पक्षाकडून बाबूराव भारसकर हे मैदानात उतरले. ही लढत अतिशय अटीतटीची झाली. बाजीराव कांबळे यांचा फक्त 24 मतांनी विजय झाला. बाजीराव कांबळे यांना 23,157 तर बाबूराव भारसकर यांना 23,133 मते मिळाली. हा मतदारसंघ त्यावेळी पहिल्यांदाच RPIच्या ताब्यात आला. 1980 साली या मतदारसंघात काँग्रेस यूने दगडू सखाराम निकाळजे यांना मैदानात उतरवले. त्यांच्या विरोधात काँग्रेस आईने तुकाराम बुधवंत यांना तिकीट दिले. या निवडणुकीत दगडू सखाराम निकाळजे यांनी बाजी मारली. त्यांना 26,039 मते मिळाली, तर पराभूत तुकाराम बुधवंत यांना 19,463 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1985 साली काँग्रेसने पुन्हा दगडू सखाराम निकाळजे यांना संधी दिली. त्यांच्या विरोधात अपक्ष म्हणून प्रभाकरराव रुपवते यांनी निवडणूक रिंगणात उडी घेतली. या निवडणुकीत पुन्हा एकदा काँग्रेसची जादू चालली. दगडू निकाळजे यांना 21,668 मते मिळाली, तर प्रभाकर रुपवते यांना 18,916 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1990 साली काँग्रेसने पुन्हा आपला उमेदवार बदलला. या मतदारसंघातून विठ्ठलराव सहादू भैलुमे यांना तिकीट देण्यात आले. या निवडणुकीत भाजपने आपला उमेदवार उभा केला.
भाजपने शिर्डी लोकसभेचे माजी खासदार सदाशिव किसन लोखंडे यांची जन्मभूमी असलेल्या कर्जतमधून तिकीट दिले. या निवडणुकीत विठ्ठलराव भैलुमे यांना 40,764 मते मिळाली, तर पराभूत सदाशिव लोखंडे यांना 22,015 मतांवर समाधान मानावे लागले होते. 1995 साली हा मतदारसंघ पहिल्यांदा भाजपच्या ताब्यात आला. यावेळी भाजपने पुन्हा गेल्यावेळी पराभूत झालेल्या सदाशिव किसन लोखंडे यांच्यावर विश्वास दाखवला. त्यांच्या विरोधात यावेळी काँग्रेसने प्रेमानंद रुपवते यांना मैदानात उतरवले. या निवडणुकीत सदाशिव लोखंडे यांना 64,269 मते मिळवत गेल्या वेळच्या पराभवाचा बदला घेतला. प्रेमानंद रुपवते यांना 38,834 मतांवर समाधान मानावे लागले. 1999 साली पुन्हा या मतदारसंघात भाजपने विद्यमान आमदार सदाशिव किसन लोखंडे यांच्यावर विश्वास दाखवला. यावेळी त्यांच्या विरोधात अपक्ष म्हणून शाहूराव काळोखे हे मैदानात उतरले होते. या निवडणुकीतही सदाशिव लोखंडे यांनी 55,440 मते घेत विजय मिळवला. शाहूराव काळोखे यांना 17,203 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2004 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार सदाशिव लोखंडे यांनी विजयाची हॅट्रिक केली. त्यांना पुन्हा भाजपने संधी दिली. या संधीचे त्यांनी सोने केले. त्यांच्या विरोधात यावेळी काँग्रेसने अरविंद काळोखे यांना मैदानात उतरवले होते. सदाशिव लोखंडे यांनी 56,524 मते घेत विजय मिळवला, तर अरविंद काळोखे यांना 50,051 मतांवर समाधान मानावे लागले. 2009 साली कर्जत मतदारसंघ खुला झाला, परंतु तोपर्यंत भाजपने या मतदारसंघात आपली पकड कायम ठेवली होती. यावेळी भाजपने प्राध्यापक राम किसन शिंदे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. त्यांच्या विरोधात काँग्रेसने केशवराव देशमुख यांना मैदानात उतरवले. आपल्या पहिल्याच निवडणुकीत राम शिंदे यांनी 42,845 मते मिळवत विजय मिळवला. केशवराव देशमुख यांना 32,673 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2014 साली भाजपने पुन्हा विद्यमान आमदार राम शिंदे यांच्यावर विश्वास दाखवला. आता या मतदारसंघात शिवसेनेने एंट्री केली होती. शिवसेनेकडून रमेश खाडे यांना तिकीट देण्यात आले. या निवडणुकीत देशभर भाजपचे वारे असल्याने राम शिंदे यांनी सहज विजय मिळवला. राम शिंदे यांना 84,058 मते मिळाली, तर रमेश खाडे यांना 46,242 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2019 साली कर्जत जामखेड मतदारसंघात बारामतीच्या पवार कुटुंबाची एंट्री झाली. राष्ट्रवादी काँग्रेसने रोहित राजेंद्र पवार यांच्या राजकारणाचा श्री गणेशा कर्जत जामखेडमधून केला. त्यांच्या विरोधात भाजपने पुन्हा एकदा विद्यमान आमदार राम शिंदे यांना संधी दिली. आपल्या पहिल्याच निवडणुकीत रोहित पवार यांनी 1,35,824 मते मिळवत दिमाखदार विजय मिळवला. राम शिंदे यांना 92,477 मतांवर समाधान मानावे लागले होते. 2024 सालची निवडणूक अतिशय अटीतटीची झाली. या निवडणुकीतही राष्ट्रवादीकडून रोहित पवार व भाजपकडून राम शिंदे यांच्यात फाईट रंगली.
शेवटच्या फेरीपर्यंत रंगलेल्या या निवडणुकीत रोहित पवारांनी 1243 मतांनी निसटता विजय मिळवला. रोहित पवार यांना 1,27,676 मते मिळाली, तर राम शिंदे यांना 1,26,433 मतांवर समाधान मानावे लागले. 2019 पासून सुरू झालेला रोहित पवार राम शिंदे संघर्ष 2024च्या निवडणूक परमोच्च बिंदूपर्यंत पोहोचला होता. आताही या दोन्ही नेत्यांमध्ये वर्चस्वाची लढाई चांगलीच रंगते. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.